ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण हे वांगे निंदत आहे. तर आपण ते जे गवत काढले ते आपण आता गवत गोळा करणार आहे. तर आता आपण कामाला सुरुवात करणार आहे. तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि गावात आम्ही गोळा करतोय. गावरान वांगी लागवड केलेली आहे, त्याच्यातलं हे गवत आहे. लय मोठं गवत झाले ते आता काढ.